कोणतेही कार्य सफल होत नसेल, हातातला पैसा टिकतच नसेल, तर या सर्व समस्या बंधनाशी संबंधित असतात. असे जेव्हा घडते तेव्हा हे आवश्यक नसते की हे बंधन जे आहे ते कोणीतरी तंत्र मंत्राने केलेले असेल, तर कधीकधी ते आपल्या वाईट ग्रहस्थितीमुळे देखील घडू शकते. चांगले ज्योतिषी तुमच्या संपर्कात असतील तर अशा ज्योतिषांचा सल्ला घेऊनच त्यामागील योग्य ते कारण आपण समजून घेऊ शकता. बघा, ज्या व्यक्तीवर बंधन झालेले असते त्या व्यक्तींना आणि त्या कुटुंबांना अनेक अडचणींना सामोरं जावं लागतं. जसं की या रोज घडणाऱ्या मनस्तापामुळे आयुष्यात जगण्याचा रस वाटत नाही. प्रत्येक कामात, धंद्यात, नोकरीत अडथळे येतात. डोक्यावर प्रचंड कर्ज वाढतं आणि पुन्हा पुन्हा खर्च करण्याची इच्छा आपली निर्माण होते आणि पैसे येण्याचे मार्ग बंद होऊन जातात. जे मार्ग असतात त्या देखील मार्गाने नियमितपणे पैसे येत नाहीत. घरात सतत तणावाचं वातावरण होणं आणि लक्ष्मींना पाठ फिरवल्यामुळे घरात आणि आपल्या स्वतःला देखील अजिबात प्रसन्न वाटत नाही किंवा एखादी कुठली तरी निगेटिव्ह शक्ती किंवा नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये, आपल्या आजूबाजूला संचार करते असं देखील तुम्हाला वाटू शकतं.